श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त महाराज की जय. आज आपण श्री नवनाथ कथासार, श्री मालुका विरचित श्री नवनाथ या ओवीबद्ध ग्रंथाचे अध्यायानुसार गोष्टीरूप रूपांतर पाहताना आज आपण अध्याय 22वा पाहणार आहोत. या 22व्या अध्यायामध्ये मच्छिंद्रनाथ व राणी मैनाकिनीची भेट, गोरक्षनाथाची संशय निवृत्ती. अध्याय 22वा. गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथास घेऊन गेल्यावर मैनाकिनी शोकसागरात बुडून गेली असता तेथे उपरिक्ष वसू आला. त्याने तिला घरी नेऊन बोध केला व तिचा भ्रमनिरास केला. त्यावेळेस तो म्हणाला, ह्या जगात जे दिसते ते सर्व अशाश्वत, नाशिवंत आहे, म्हणून शोक करण्याचे काही एक कारण नाही. तू जेथून पदच्युत झाली होतीस त्या स्वर्गातील सिंहलद्वीपी आता चल. 12 वर्षानंतर मी तुझी व मच्छिंद्रनाथाची भेट करून देईल. गोरक्षनाथ व मीननाथ हेही बरोबर असतील. हा योग कोणत्या कारणाने घडेल असा तुला संशय असेल तर सांगतो. 1. सिंहला द्वीपास इंद्र व एक मोठा यज्ञ करतील. त्यावेळेस तेथे विष्णू, शंकर, ब्रह्मदेव आदी करून श्रेष्ठ देवगण येतील, नवनाथही येतील. म्हणून आता शोक न करता विमानारूढ होऊन सिंहल द्वीपात चल. तेव्हा ती म्हणाली, इंद्र यज्ञ करो अगर नको करो, पण मच्छिंद्रनाथाची भेट करविण्याचे वचन आपण मला द्यावे, म्हणजे मला स्वस्थता वाटेल. ते ऐकून त्याने तशी भेट करून देण्याचे वचन दिले. मग त्याच्या आज्ञेने मैनाकिनी दैर्भामा नावाच्या आपल्या दासीस राज्यावर बसवून आपण स्वर्गी जावयास निघाली. तिच्या जाण्याने सर्व स्त्रियांना परम दुःख झाले. जाताना तिने सर्वांची समजूत घातली व दैर्भामेस नीतीने राज्य चालवून सर्वांना सुख देण्यासाठी चांगला उपदेश केला. नंतर मैनाकिनीस विमानात बसवून सिंहलद्वीपास पोचविल्यावर उपरिक्ष वसू आपल्या स्थानी गेला. अशा रीतीने मैनाकिनी शापमुक्त झाली. इकडे मच्छिंद्रनाथ फिरत फिरत गौड बंगाल्यात गेला. येताना वाटेत कानिफनाथाची गाठ पडली. तेव्हा आपल्या गुरुचा शोध ह्या कानिफाने पक्क्या खाणाखुणा सांगितल्यामुळे असे मनात आणून गोरक्षनाथ मीननाथास खांद्यावरून उतरवून कानिफनाथाचे पाया पडला.
तेव्हा त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मग मच्छिंद्रनाथाने त्याला रडतोस का म्हणून विचारल्यावर बद्रिकेदार सोडल्यापासून तो पूर्वी कानिफाची भेट झाली होती त्यावेळेपर्यंत सर्व मजकूर गोरक्षाने निवेदन केला. मग मच्छिंद्रनाथ गोरक्षनाथाचे समाधान करून पुढे मार्गस्थ झाला. जाण्यापूर्वी जालंधरनाथास राजा गोपीचंदाने पुरल्याबद्दल सविस्तर मजकूर गोरक्षनाथाने त्याला सांगितला. जालंधरनाथास घोड्याच्या लिदीत पुरल्याची हकीकत ऐकताच मच्छिंद्रनाथास अनावर क्रोध येऊन तो गोपीचंद नाशास प्रवृत्त झाला. नंतर ते फिरत फिरत गोपीचंदाच्या राजधानीत येऊन पोचले. तेव्हा कित्येक ग्रामस्थ मंडळी त्यास भेटली. त्या पाशी शोध करीत असताना कानिफाने जालंधरास वर काढल्याची व गोपीचंदास अमर करवल्याची व मुक्तचंदास राज्यावर बसवल्याची सविस्तर बातमी त्यांनी सांगितली. ती ऐकून मच्छिंद्रनाथाचा कोप शांत झाला. मग हल्ली येथील राज्यकारभार कोणाच्या अनुसंवनाने चालत आहे म्हणून ग्रामस्थांना विचारल्यावर मैनावतीच्या देखरेखीखाली चालतो असे सांगून लोकांनी तिची स्तुती केली. तेव्हा तिची भेट घेण्याच्या उद्देशाने गोरक्षनाथ व मीननाथ यास घेऊन मच्छिंद्रनाथ राजवाड्यात गेले. तेथे आपले नाव सांगून आपली राणीला भेटण्याची इच्छा आहे, यास्तव आपण आल्याची वर्दी देण्यास द्वारपालास पाठविले. त्याने जलद जाऊन कोणी योगी दोन शिष्यास घेऊन आला आहे असे सांगितले. त्याच्या स्वरूपाचे व लक्षणाचे वर्णन करून हुबेहूब जालंधरनाथाप्रमाणे तो दिसत आहे असेही कळविले. मग प्रधानादी करून सर्व मंडळी बरोबर घेऊन मैनाकिनी त्यास सन्मानाने मंदिरात घेऊन गेली व त्या सुवर्णासनावर बसवून तिने त्याची षोडशोपचारे पूजा केली. नंतर आपले चरण आज घरी लागल्याने मी कृतार्थ झाले वगैरे बोलून मच्छिंद्रनाथाची पुष्कळ स्तुती केली व आदरपूर्वक विचारपूस करू लागली. त्या समयी मच्छिंद्रनाथ आपली मूळ कथा सांगू लागले. मी उपरिक्ष वसूचा मुलगा, मला मच्छिंद्रनाथ असे म्हणतात. सर्व समर्थ दत्तात्रेयाने मला अनुग्रह दिला. त्यांनी जालंधरास उपदेश केला. तो माझा धाकटा गुरुबंधू होय. त्याची येथे दुर्व्यवस्था झाली असे ऐकण्यात आल्यावरून मी क्रोधाविष्ट होऊन येथे येत होतो. परंतु येथे घडलेला सर्व प्रकार मला ग्रामस्थांकडून कळला.
यावरून तुझ्या उत्तम गुणाबद्दल मी जितकी तारीफ करीन तितकी थोडीच आहे होय. 42 कुळे तू उद्धरलीस, धन्य आहेस तू. अशी नाथाने पुष्कळ प्रकारे तिची प्रशंसा केल्यावर मैनावती त्याच्या पाया पडली आणि म्हणाली, महाराज, हा सर्व आपल्या कृपेचा प्रताप होय. बरे किंवा वाईट जसे इच्छावे तसे फळ कल्पतरू देतो. परीस लोखंडाचे सुवर्ण करतो. पण त्या दोहोपेक्षा पक्षाही तुमचे औदार्य अनुपम होय. अशा रीतीने तिने त्याची स्तुती केली आणि पायावर मस्तक ठेवले. मग मोठ्या सन्मानाने त्याचे भोजन झाले. मच्छिंद्रनाथ तेथे 3 दिवस राहून तेथून निघाला. पुष्कळ मंडळी त्यास पोहोचवण्यास गेली होती. हेलापट्टणाहून निघाल्यावर गोरक्षनाथ व मीननाथ यासह मच्छिंद्रनाथ फिरत फिरत जगन्नाथ क्षेत्रास गेले. तेथे 3 रात्री राहून पुढे निघाले. ते फिरत फिरत सौराष्ट्र गावी मुक्कामास राहिले. तेथे दुसऱ्या दिवशी सकाळी गोरक्षनाथ भिक्षेकरिता गावात गेला. त्यावेळी मीननाथ निजला होता. तो उठल्यावर मच्छिंद्रनाथाने त्यास शौचास बसविले. इतक्यात गोरक्षनाथ परत आला. तो येताच मीननाथास धुवून आणण्यास सांगितले. मीननाथ लहान असल्यामुळे त्याचे हातपाय मळाने भरून गेलेले पाहून गोरक्षनाथास किळस आली. तो मनात म्हणाला, आपण संन्याशास हा खटाटोप कशाला हवा होता? अशा प्रकारे पुष्कळ विचार मनात आणून मच्छिंद्रनाथाजवळच्या स्त्रीराज्यातील कृत्यास त्याने बराच दोष दिला. त्या रागाच्या आवेशात तो मीननाथास घेऊन नदीवर गेला व एका खड्ड्यात खडकावर आपटून त्याला ठार मारले. नंतर प्रेत पाण्यात नेऊन हाडे मांस जलचर प्राण्यास खाऊ घातली. कातडे मात्र स्वच्छ धुवून घरी नेऊन वाळत घातले. त्यावेळी मच्छिंद्रनाथ आश्रमात नव्हता. तो घरी आल्यावर मीननाथ कोठे आहे म्हणून विचारू लागला. तेव्हा त्यास धुवून सुकत घातला आहे असे त्याला उत्तर मिळाले. पण त्यास नीट काही बोध होईना. तेव्हा तो पुन्हा पुन्हा त्यास विचारू लागला. मग गोरक्षनाथाने त्यास बाहेर नेऊन वाळत घातलेले कातडे दाखवले. तेव्हा मुलाची ती अवस्था पाहून मच्छिंद्रनाथाने दाडकन जमिनीवर अंग टाकले व तो गडबड लोळून विलाप करू लागला. कपाळ बडवून घेऊ लागला. मीननाथासाठी आपला गुरु शोक करीत आहे हे पाहून गोरक्षनाथ त्याच्याजवळ गेला व त्याला म्हणाला, गुरु महाराज, तुम्ही असे अज्ञानात का शिरता? तुम्ही कोण, मुलगा कोणाचा? विचार करून पाहिले असता मेले कोण, नाशिवंताचा नाश झाला, शाश्वतास मरण नाही. तुमचा मीननाथ कदापि मरणार नाही, कारण तो शाश्वत आहे.
अशा प्रकारे बोलून तो त्यांचे सांत्वन करू लागला, परंतु प्रेमामुळे त्याचे रडणे आवरेना व विवेकही येईना. मग गोरक्षनाथाने संजीवनी मंत्राचा प्रयोग सिद्ध करून भस्माची चिमटी मीननाथाच्या कातड्यावर टाकली. तेव्हा तो तत्काळ उठून उभा राहिला. त्याने उठून वडिलांच्या गळ्यास मिठी घातली. त्याला पाहताच मच्छिंद्राला आनंदाचे भरते आले. त्याला पोटाशी धरून तो पटापट त्याचे मुके घेऊ लागला. मग आनंदाने त्या दिवशी तेथेच राहिले. दुसऱ्या दिवशी पुढे चालले असता गोरक्षाने मच्छिंद्रनाथ जवळ गोष्ट काढली की तुमची शक्ती अशी आहे की निर्जीवास सजीव करून तुम्ही सहस्रावधी मीननाथ एका क्षणात निर्माण करू शकाल. असे असता काल तुम्ही रडत का होतात? तुमचे हे वर्तन पाहून मला फार आश्चर्य वाटले. तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणाले, कोणत्या हेतूने त्याला मारलेस ते प्रथम सांग. तेव्हा गोरक्षनाथ म्हणाला, तुम्ही स्वतः विरक्त म्हणविता आणि मीननाथावर इतकी माया ममता कशी करता? म्हणून तो तुमचा भाव कितपत खरा आहे हे पाहण्यासाठी मी त्याला मारले. पण तुम्ही सुज्ञ असून रडू लागलेत हे कसे ते सांगावे. तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणाला, आशा तृष्णा इत्यादिकांच्या तुझ्या अंगी कितपत वास आहे हे पाहण्यासाठीच मी मुद्दाम हे कौतुक करून दाखवले. तसेच ज्ञान अज्ञान शाश्वत अशाश्वत हे तुला कळले आहे की नाही याचा मला संशय होता, तो मी या योगे फेडून घेतला. ते ऐकून आपल्या प्रसादाचाच हा सर्व प्रताप असे गोरक्षनाथाने त्यास सांगून त्याचे पायावर मस्तक ठेवले. अशा प्रकारे आज आपण श्री नवनाथ कथासार श्री मालुका विविरचित श्री नवनाथ या ओवीबद्ध ग्रंथाचे अध्यायानुसार गोष्टीरूप रूपांतर पाहताना अध्याय 22वा पाहिला.